दुसऱ्या सीनमध्ये लक्ष्मीचे सासू तिचे घरामध्ये स्वागत करत असते. तेवढ्यात भीमराव, जो आता लक्ष्मीचा सासरा आहे, तो ठेच लागून खाली कोसळतो. सर्वजण भीमरावकडे धाव घेतात, पण तिथेच लक्ष्मीचे सासू लक्ष्मीला दोष देत असते. दुसरीकडे लक्ष्मी तिच्या नशिबाला दोष देत देवाकडे प्रार्थना करत असते की एवढी स्वप्न रंगवून मी या घरी आले आणि इथे पण माझं नशीब मला साथ देत नाहीये. या घडीला काही वाईट घडलं तर माझं सारं आयुष्य बर्बाद होईल. तेवढ्यात आपण पाहतो की भीमरावची गेलेली दृष्टी पुन्हा येते. भीमराव स्वतःला सावरत म्हणतो, हा माझ्या लक्ष्मीच्या पावलांचा प्रताप आहे, मला तिला पाहायचंय. प्रदीप जातो आणि लक्ष्मीला घेऊन येतो. इथे प्रदीप लक्ष्मीला सांगतो की तुझं पाऊल घरात पडताच बाबांना दृष्टी आली, तुझं पाऊल खूप शुभ्र आहे. पुढे दोघेही भीमरावचा आशीर्वाद घेतात. इथे आता लक्ष्मीचे सासू लक्ष्मीचं स्वागत आनंदाने करताना आपण पाहतो. पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो की बजा रंगूच्या वडिलांपासून लपण्यासाठी साडी घालून बाईचा वेश घेतो. इथे एक गाणं आहे, आज लक्ष्मीचं रूप कसं दिसतं साजरं, ज्यात बजा आणि लक्ष्मीचे सासरचे लोक गाणं एन्जॉय करताना दाखवलेत. यानंतर सीन शिफ्ट होतो मधुचंद्राच्या खोलीत. इथे प्रदीप आणि लक्ष्मीचे प्रेमाचे संभाषण असलेला एक सीन आहे जो इथेच संपतो. आणि पुढे सीन चेंज होतो दुसऱ्या दिवसावर, जिथे प्रदीप त्याची गाडी साफ करत असतो. तेवढ्यात पोस्टमन विखीने पाठवलेली तार म्हणजेच पत्र घेऊन येतो आणि प्रदीपला देतो. प्रदीप ते पत्र वाचतो, ज्यात लिहिलेलं असतं की यशवंतचे कार अपघातात निधन झाले. हे ऐकून लक्ष्मी बेशुद्ध पडते आणि हा सीन इथेच कट होतो.